श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी मोडनिंब बावीर रस्त्यावरती लगत गणेश मोरे हाके यांच्या शेतामध्ये ही मेंढी माऊली आहे. तालुका माढा. आलोय आपण आता मेंढी माऊलीचे दर्शन आरतीला. बोला जय बाळूमामा. जय बाळूमामा, जय मेंढी माऊली, जय.
मुंगीचं शंभू केला उद्धार, मुंगी घाट झाला वर, मुंगी घाट झाला वर, मुंगी घाट झाला वर. मुंगीचं शंभू केला उद्धार, मुंगी घाट झाला अमर, मुंगी घाट झाला अमर, मुंगी घाट झाला अमर. रूप हे शंभू तुझे चराचरात, रूप हे शंभू तुझे चराचरात. औंधाच बरीस जाऊ दे माझं सुखात, मोठ्या महादेव धावून यावं दुखात. औंधाच बरीस जाऊ दे माझं सुखात, मोठ्या महादेव माझं सुखात. केल्या भूताचा तोरेवाली, केलीस त्याची तू रखवाली, केलीस त्याची तू रखवाली, केलीस त्याची तू रखवाली. केल्या भूताचा तोरेवाली, केलीस त्याची तू रखवाली, केलीस त्याची तू रखवाली, केलीस त्याची तू रखवाली. भक्ताचा उद्धार करशी एका क्षणात, भक्ताचा उद्धार करशी एका क्षणात. औंधाच बरीस जाऊ दे माझं सुखात, मोठ्या महादेव धावून यावं दुखात. औंधाच बरीस जाऊ दे माझं सुखात, मोठ्या महादेव धावून यावं दुखात. औंधाच बरीस जाऊ दे माझं सुखात, मोठ्या महादेव धावून यावं दुखात. औंधाच बरीस जाऊ दे माझं सुखात, मोठ्या महादेव धावून यावं दुखात. औंधाच बरीस जाऊ दे माझं सुखात.
Noise in the mix, in the mix.
जोरात जोरात सांगे पूर्ण गाव.
तालुका? शाळेत जातो का? कितवीला आहे? दुसरीला आहे. किती दिवस झालं मामाच्या पालखीत आलाय आणि किती दिवस थांबणार आहे? आषाढी वारी होईपर्यंत. बर, छान सेवा करते लागा. आडेगावचं पिल्ल आहे बघा, ही 17 नंबर पालखीत सेवा करते. सगळी माहिती आहे त्याला बाळूमामाची. मला जय बाळूमामा.
पापनाशीच्या एकादशीचा सोहळा जगात भारी.
संत बाळूमामा बग्गा नं.17, कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी बावी परिसरात माढा तालुक्यात आहे भक्तांनो. शेतमालकाचं नाव आहे गणेश प्रल्हाद हाके. रोड टच पालखी आहे. मोडनिंब बावी जाणारा रस्ता, मोडनिंबपासून 2 किलोमीटर अंतरावर डाव्या बाजूला गणेश प्रल्हाद हाके यांच्या शेतामध्ये आहे पालखी. आरती झाली, आता निघालोय. जात असताना मेंढके बंधूंनी गाडी माझी अडवून, चॅनलवाले का हो आम्हाला बोलत नाही, सगळी मेंढके ती समान तुम्हाला, आम्ही काय केलंय, अडवलंय आणि त्यांचं म्हणणं जाणून घेतोय. त्यांचं लावराचं खांड आहे आणि हे सद्भक्त आहे. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
अण्णा गुणवंत थोरात.
अण्णा गुणवंत थोरात. गाव?
घाटंगरी.
घाटंगरी, तालुका?
उस्मानाबाद. धाराशिव.
धाराशिव. धाराशिव तालुक्यातनं हे मेंढका आज 17 नंबर पालखीमध्ये आलेला आहे. बघा, आषाढीची वारी किती दिवस झाला आज आलाय, मेंढीची सेवा करतंय छान. कसं काय वाटतंय मामांच्या बकऱ्यामध्ये?
एकदम निवांत.
बर बर बर. काय मामांची सेवा केल्यामुळं काय तुम्हाला?
लय फळ भेटलंय.
बर. आणि मामांच्या बकऱ्याची सेवा केल्यामुळं घरचं सगळं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
आणि आता आषाढीपर्यंत हे मेंढका हलणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. धन्यवाद. थोरात पाहुणंच आहे हे आपलं. आणि हे आता 2 नंबरचे, आपलं नाव सांगा.
देवराव सदा थोरात.
देवराव सदा थोरात. गाव?
जळवली.
जळवली, पंढरपूर तालुक्यातली जळवली. बर, आज काय बकऱ्यात आलता हो काय मामाच्या?
आज इथं बकऱ्याची माणसं समाजल्यामुळं मग वारीला आलतो.
बर बर बर. लोक आषाढीची वारी करतात आणि तुम्ही बाळूमामाच्या मेंढरातली वारी करायला. देवराव सदाशिव थोरात, बाळूमामाची मेंढी आपल्या भागात परिसरात आलेत म्हणून वारीला आलेत आज. मग कशी काय वारी झाली?
काय नाही, छान झाली.
बर बर बर. मामांच्या बकऱ्यात कसा आनंद आहे बघितलं का? धन्यवाद. आपण ही मामांची वारी करण्यासाठी पालखी कानावर शब्द आल्याबरोबर भेट दिली 17 नंबर पालखीत. धन्यवाद. आपलं नाव?
भोसे, पंढरपूर तालुक्यात भोसे. बर, हे पण जुना मेंढका आहे बरं का, नंदू गावडे. छान त्याच्या मामांच्या सेवेतनं सगळ्या प्रश्न त्यांचे सुटलेले आहेत. मामांची वारी आषाढी होस्तोवर ह्या पालखीमध्ये आहेत असं त्यांनी सांगितलंय.
वर्षातला सव्वा महिना.
वर्षातला सव्वा महिना.
11 महिना आमचं, एक महिना सव्वा
एक महिना मामासाठीच आहे.
मामांचा. मामासाठी बघा त्यांनी सांगितलंय, वर्ष प्रत्येक जसं येईल तसं सव्वा महिना प्रत्येक वर्षातला मी मेंढी माऊलीसाठी सेवेत वेळ देतोय आणि सव्वा महिना मामांची सेवा झाल्यानंतर तो घरी जातो. प्रत्येक वर्षी ठरवून त्याची सेवा आहे मामांची. आणि मग कसं वाटतंय मामांची सेवा केल्यानंतर, काय तुमची चमत्कार अनुभव?
जे आपण बोललो ते मामाने सगळं सत्यात उतरवलं.
बघा, जे त्यांनी इच्छा मनामध्ये धरले ते सत्यात उतरवलेत, म्हणजे त्यांची मनोकामना पूर्ण आहे मामांच्या मेंढी माऊलीची सेवा केल्यामुळं. आणि ते नंदू गावडे बोसेगावचे सद्भक्त अगदी आनंदात मेंढी माऊलीची सेवा करतायत. आषाढी होस्तोवर मी जाणार नाही असं त्यांनी शब्द दिलाय. धन्यवाद. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या शेळ्या नावानं जय बाळूमामा.
चांग भले. जय बाळू.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.